सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, मनोबोध आजचा भाग 17वा. आज श्लोक क्रमांक 81 ते 85 या भागाचं आपण निरूपण ऐकणार आहोत. प्रपंचातील नाहक चिंता सोडून भगवंतावर विश्वास ठेवण्याचा उपदेश समर्थ रामदास स्वामी करतात. त्यासाठी श्रीहरीला चित्तामध्ये साठवण्यासाठी नामस्मरणाचा मार्ग समर्थांनी सांगितलेला आहे. पण नामावरची निष्ठासुद्धा काही वेळेला डळमळीत होते बरं का. आणि त्यासाठी समर्थ काय म्हणतात ते बघा. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो, समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळिताही नसाहे. अध्यात्मामध्ये परमार्थ मार्ग सोपा करण्याचे कलियुगातील सोपं साधन म्हणजे नामस्मरण, हे सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण श्रीमद भागवत पुराणामध्ये असं म्हणतात की मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. जिथे माझं नामस्मरण अखंड आहे, जिथे माझं भजन आहे, तिथे मी आहेच असे भगवंत स्वतः सांगतात. नामस्मरणाचा कंटाळा कधीही करू नका आणि नाम कधीही सोडू नका असे समर्थ बजावून सांगतात. एखाद्या गोष्टीबद्दल, व्यक्तीबद्दल आदर असला की आपण त्यासाठी मन लावून काम करतोच. तसाच नामाचाही आदरभाव बाळगून नामाविषयी निजध्यास असला पाहिजे. निजध्यास म्हणजे काय, तर नित्य स्मरण राहणे. एकतत्वनाम दृढ धरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. या अभंगातूनही संत आपल्याला नामाचं महत्त्व सांगतात. इतर साधनांची आणि नामाची तुलना साधकाने करू नये, कारण नामच हे सर्व वेद पुराणाचं सार आहे. जसे दही घुसळून त्यातून लोण्याचा गोळा वर येतो, लोणी वर आलंच नाही तर तूप हा श्रेष्ठ पदार्थ तयार होणारच नाहीये. तसंच भगवंताच्या परमभक्तीचं प्रेममय तूप निर्माण होण्यासाठी नामस्मरणाची रवी आणि दहीरूपी भगवंत याच्यात सतत मंथन होत राहिलं पाहिजे आणि सतत भगवंताच्या नामाशी अनुसंधान ठेवण्याचा उपदेश समर्थ आपल्याला करतात.
बहुनामया रामनामी तुळेणा, अभाग्या नरा पामरा हे कळेणा. विषा औषधे घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. भगवंताची नावं हजार आहेत. आपल्याला विष्णू सहस्रनामावली माहीत आहे, पण त्यातसुद्धा सगळ्यात सोपं आणि शक्तिदायी नाम म्हणजे राम आहे. राम का म्हणायचं यापूर्वीच्या भागामध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. देव आणि दानव यांनी जेव्हा समुद्रमंथन केलं तेव्हा अमृताच्या आधी हलाहल नावाचं विष बाहेर पडलं. शिवशंकरांनी जेव्हा ते विष कंठामध्ये धारण केलं तेव्हा राम नामाच्या औषधाने त्यांचा दाह नाहीसा झाला. देवाधिदेव महादेव यांना जर रामनामाने तारलं तिथे माणसाला हा प्रभू राम का बरं तारणार नाही? आणि म्हणूनच रामनामाचा महिमा अगाध आहे. कारण राम प्रसन्नचित्त, शांतमूर्ती, पराक्रमी आणि करुणामयी आहेत. ज्यांना विष्णू सहस्र पाठ करणं जमणं शक्य नाही त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणावं असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. शिवशंकरांनी कामदेवाला त्यांच्या तपश्चर्येमध्ये आणि ध्यानामध्ये बाधा आणल्यानं तिसरा डोळा उघडून भस्म केलं होतं. ही पौराणिक कथा आपल्याला माहीत आहे. ही कथा हे सांगते की आपल्या ध्येयाप्रती आपण प्रयत्न करताना इंद्रिय निग्रह म्हणजेच मनावर नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे. शंकर भगवानांना क्रोध लवकर येतो, म्हणून ते हा क्रोध आटोक्यात ठेवण्यासाठी शांतीचे प्रतीक असणारे प्रभू श्रीराम यांचं नामस्मरण नित्य करतात. राग आल्यावर आपण देवाचं नामस्मरण करण्याचा हा उपाय जीवनामध्ये वापरू शकतो. एवढंच नाही तर आपल्या पत्नीला म्हणजे भवानी पार्वती देवीला सुद्धा शंकर भगवान या नामाची महती सांगतात. रामरक्षा स्तोत्र पार्वतीला भगवान शंकरांनी सांगितलं असून बुधकौशिक ऋषींनी ते ऐकलं आणि लिहून काढलं. प्रभू श्रीराम म्हणजे ज्ञान वैराग्याची मूर्ती आहे. जिथे नामस्मरण आहे, ज्ञान आणि वैराग्य आहे आणि भगवंतावरती नितांत श्रद्धा आणि विश्वास आहे तिथे भगवंताचा वास असतो असं समर्थ सांगतात. विठोने शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यासरे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी.
पंढरपूरला एकदा भगवान शंकर आले होते आणि त्यांनी विठ्ठलाची मूर्ती पाहिली आणि त्यातच ते विलीन झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. म्हणून विठ्ठलाच्या मस्तकावरती शिवलिंग पाहायला मिळतं. पण अध्यात्माच्या दृष्टीने जर विचार केला तर शैव आणि वैष्णव या पंथांचा संगम पांडुरंगाच्या ठाई आपल्याला पाहायला मिळतो. पांडुरंग म्हणजे साक्षात विष्णूचा अवतार म्हणला जातो. विष्णूने शिवशंकरांना मस्तकावरती धारण केलं कारण शंकर महादेव सदैव विष्णू सहस्रनामाच्या तोलाचा श्री रामनामाचा अखंड जप करत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीला पंढरपूरमध्ये मोठा सोहळा असतो. विठ्ठलाची बिल्वपत्रांनी पूजा केली जाते. रामचंद्र हे नाव प्रभू रामांचं आहे कारण ते चंद्रासारखे मनाने शांत आहेत आणि भक्तांना मानसिक शांतता प्रदान करणारे आहेत. अशा शांत चित्त प्रभू श्रीरामांचं प्रतीक म्हणून शिवशंकर आपल्या मस्तकावरती चंद्रकोर धारण करतात. रामच या भवसागरातून सोडवणार आहेत, म्हणून रा म्हणजेच तारणारा. रामनामाची गोडी लावून घेण्याचा उपदेश आपल्याला समर्थ नेहमी करत असतात. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा, स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. अनेक तपस्वी योगीजनांना प्रभू श्रीरामांचा आश्रय घेतला. अनेक योग्यांनी प्रभू श्रीरामांचा आश्रय घेतलेला आहे. रामाचा सहवास त्यांना लाभला. शिवशंकरांनी रामनामाचा जप अखंड सुरू ठेवला आणि दाह शांत केला. तसाच तुमच्या आमच्या मनाला होणारं काम, मत्सर, क्रोध असे अनेक दाह प्रभू श्रीरामाच्या नामाने शांत होतील या शंका नाही, असा विश्वास समर्थ आपल्याला देतात. समर्थांची असीम भक्ती प्रभू श्रीरामांवर होती. एक अत्यंत सुंदर भजन आहे की जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम. कोणत्याही भगवंताची भक्ती करा, पण त्यावर विश्वास ठेवा की भगवंत माझं कल्याणच करणार आहे आणि अगदी भगवंत सर्वांचं कल्याणच करणारा आहे. आणि म्हणून असे भगवंताला शरण जाण्याचं उपदेश श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकातून करतात. पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.